आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
श्री तुता खलाने महाजन हायस्कूल व बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय, देवपूर, धुळे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री नानासाहेब बाजीराव विष्णू पदमार यांचा सेवापूर्ती गुणगौरव सोहळा समारंभ संपन्न. बातमी सविस्तर. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर परिसरातील श्री तुता खलाने महाजन हायस्कूल व काही बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय, देवपूर, धुळे येथील प्रांगणात आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी येथील मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री नानासाहेब बाजीराव विष्णू पदमार यांचा सेवापूर्ती गुणगौरव समारंभ पार पडला. कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था, देवपूर, धुळेचे अध्यक्ष भाऊसाहेब मिलिंदजी सोनवणे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त IAS अधिकारी तथा महाराष्ट्र प्रदेश कमिटी उपाध्यक्ष भाई नगराळे, शिक्षणाधिकारी मनीष पवार, महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था चिटणीस आनंदजी भाऊ पाटील, महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था धुळे कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, ॲडव्होकेट सुनील सोनवणे, संचालक हिरालाल महाजन, संचालक प्रवीण महाजन, राजेंद्र महाजन, विजय जगताप, जिल्हाध्यक्ष काँग्रेस पार्टी प्रवीण चौरे, महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थाचे संचालक अमित सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अप्पा कनोर, प्रकल्प अधिकारी नगरपालिका मालेगाव रोहित कन्नोर, स्कूल मुख्याध्यापक DM Patil, शिक्षक ट्रेनिंग मॅनेजर नाशिक हंसराज मोरे, शिक्षण विस्तार अधिकारी माध्यमिक विभाग ए बागुल, अधिव्याख्याता JS Patil, उपमुख्याध्यापक ए बागुल, मुख्यलिपिक DT Thakur, पतपेढी व पालक शिक्षक संघाचे MV Jagtap, GR Mali, DN Ramikar आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. तर मुख्याध्यापक तथा प्राचार्य नानासाहेब बाजीराव पदमार हे 20/8/1993 साली महाजन हायस्कूल येथे कार्यरत झाले. ते 31/10/2025 रोजी आज प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब मिलिंदजी सोनवणे यांच्या हस्ते या ठिकाणी बाजीराव पवार सत्कारार्थी यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व शिक्षक, कर्मचारी यांच्यासह नातलग, मित्रपरिवार उपस्थित होते. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.